नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र पाडवे, Kokan mazo gav या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज असा आमच्या हरकुळ गावातील हरिनाम सप्ताह, सात प्रहर हरिनाम सप्ताह, जो उद्या दुपारी उठणारा घट आता बसवतात, घटत चालू आहे काम घटाचा आणि भटजी काही लिहत. आता मी पण जात आहे आमच्या पब्लिकसोबत. सगळे चाकरमानी येलेत मुंबईसून. हाय हाय हाय. तर आता चाकरमानी येलेत आमचे पण. यावर्षी अनिकेत नाही आ, बबनदादा पण नाही आ, तर त्यांका मिस करताव. तसे कोण कोण इले नाहीत पणा पण तसे सगळ्यांका आम्ही मिस करताव. आणि आज आम्ही जाताव सप्त्या गाव. आणि आमचो जो चॅनलवरती झळकणारो पोरगो म्हणजे शैलेश पाडावे इलोलो असा पुण्यावरसून. आता त्याका घेऊन जाते मी सप्त्याच्या मठात आहे त्याका, म्हणजे आम्ही सगळेजण जातो. चला तुम्ही पण यावा आमच्यासोबत. आणि मी फोटो काढूसाठी मागवलं आहे मी सुजल. सुजल खै रे गेलं? तर आमचा फोटोग्राफर हा सुजल कोलते. तर आज आमचे फोटो काढीतच आणि त्याचबरोबर तेजो बिजो सगळे इले, हरसो पण इलो. सुजल काहीतरी दाखवता. चला जाऊया आता आपण सप्त्याच्या मटवात. आणि छोटे चाकरमानी आमची आरू. आणि हे बघा छोटी चाकरमानी अजून एक प्रथम. अरे काम साहिल सुद्धा मुंबईवरून इलेलो हा. माझो नाही हा, शैल्याचो हा. शैल्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज शैल्याचो बड्डे आहे आणि आज आमचो सप्तो पण हा. चला आता जाऊया सप्त्याक. आणि सगळ्यांनी करा शैल्याक विश हॅपी बर्थडे, होय ना? सगळ्यांका thank you म्हणता आधीच, कारण कमेंट करून तुम्ही सांगशालच ते का, बरोबर ना? तर मधुरा सुद्धा इला गावाका. कसा वाटता मधुरा येऊन गावाक? चांगलं वाटतं. किती दिवसाची सुट्टी आहे तुझी? आणि आरू तुझी
सुट्टीच नाही.
सुट्टीच नाही. आई दांडी मारून आली, दांडी मारून आली बघा, दांडी मारून आली.
सुट्टी घेऊन आली.
किती गेली तू?
मंडे पर्यंत.
अरे कितीत गेली तू?
पहिली.
पहिलीच गेली. अच्छा. तर मित्रांनो आता येईल मी आपल्या सप्त्याच्या ठिकाणी आणि सगळे भाविक जमा झाले आहेत, सगळे खुर्चीवर जाऊन बसले आहेत आणि आतमध्ये चालू आहे पूजा सत्यनारायणाची.
दोघांवरती ठेवा. तुलसी दलपत्रं समर्पय. कालोद्भव. आंब्याच्या पानामध्ये ही फुलं ठेवा.
आणि चाकरमानी येतात.
आम्रपल्लवादी थोडी थोडी आम्रपल्लवादी पुष्पाणि दलपत्रंचम समर्पयामि. यजमानस्य सौजन्यकृत सप्तप्रहर पुण्यावाचनम पंचार्तीं समर्पयामि.
नमस्कार काका. काय म्हणतो? नमस्कार.
नमस्करोमि. नारळ आहे, दोन कलशाच्या मध्यभागी नारळ आहे.
आणि या ठिकाणी पूजा चालू आहे.
मित्रांनो, आरती वगैरे सर्व झाला. आता आता बघता आता सगळे भक्तगण म्हणजे saptha मंडपात दिले आहेत आणि दर्शन घेतात. तशी आता हळूहळू गर्दी पण होत. रात्री भरपूर येतले लोक, कारण कामाधंद्याक आता गेली आहेत, ती रात्रीची येतील पाया पडाक. तर आता सगळेजण दर्शन घेतील आणि त्या साईडला महाप्रसादाची सोया, त्या साईडला महाप्रसादाक जातील आणि आपण सर्वांनी या. बाबू नमस्कार. तर या आमचे ऑपरेटर पाहुणे बाळा परब. मित्रांनो, महाप्रसाद रेडी या. महाप्रसादात असा भात हा, जलेबी या, डाळ, लोणचा आणि कदाचित कुर्मा भाजी या आणि पापड. सगळ्यांनी जेव घ्यावा. आता थोड्या वेळात हैसर पंगत बसा. तर या साईडला आमचे मुंबईकारी चाकरमानी इले आहेत. निखिल दादा नमस्कार, काका नमस्कार. आणि ह्यो काय आमचोच हा पुणेवालो. चला आता पाया पडलात जाऊचा.
जाऊचा.
ओके भाऊ नमस्कार. तर मित्रांनो, या साईडला लागली आहेत खेळण्याची दुकानं आहोत. मॉप काय काय हा? या बघा. आणि बारकी पोरा इली आहेत खेळणी घेऊकत. काय रे रुद्र. ह्या साईडला खाजा लाडू आहेत, बंगाली खाजा, फुला वगैरे सगळा. आणि आमच्या गावातलेच काका आहेत, यांनी पण दुकान लावल्यानी या. अगरबत्ती या, लाडू आहेत, नारळ आहेत. चला आता जाऊया सप्त्याच्या मंडपात. आणि आमचो अनिकेत दादा घेतला घेतला इलेत इलेत. तर मित्रांनो, आता यावा तुम्ही पण जेव. आता मी पण बसले जेव. काय वाजले आहेत अडीच, दिसत नाही आहेत. तो हा दादा, त्या साईडला अनिकेत दादा आणि वहिनी वाढतात. आता मी पण आता जेवक बसतोय. तर वहिनी वेळात वेळ काढून आपल्या सप्त्याच्या मंडपात इलेली या. आणि वहिनीची तब्येत पण सध्या बरी नाही, पाय दुखावला तिचो, तरी पण ती तरी पण आली आहे देवाच्या दर्शनासाठी इलेली या. तर कसा वाटतं तुका?
यावर्षी जास्तच छान केलंय saptha.
होय काय, ए एकदम गॉगल बिगल लावून. हो हो <laughs> फोटो सेशन चालू आहे आता इकडे. वाजले जवळपास साडेपाच होऊन गेलेत आणि आता दिंडी गाव शाळेतल्या मुलांची दिंडी इली. तर दुपारी आम्ही जेवला अडीच वाजता, त्यानंतर थोडं फोटो सेशन केला आणि घरा गेला. तरी तीन चार वाजता आम्ही घरा गेला आणि आराम करून पुन्हा जातो दिंडी बघू.
तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, ईश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम.
तर मित्रांनो आता आपल्या चॅनलवरचो कार्य करतो शैलेश पाडावे, त्याचा आज बड्डे आहे आणि बड्डे सेलिब्रेशनसाठी ही सगळी पब्लिक जमा झालेली आहे. तुझा आवाज आवाजाचा काय नाही हा. तर आता औक्षण करतील ना, औक्षणच ना, ओके. तर आता सुरुवात करा. आहे का गेले तिची?
जो पहिला ऑप्शन गेला काय ते देऊचा असता.
शैल्या किती वर्षाचा झालो?
समजला?
बावीस वर्षाचो.
काय देऊचा असता.
Happy birthday dear Shailu, happy birthday to you.
हर्षदचं नाव कसं काय महिला घेतलं?
शैलो
शैलू योग होता.
शैलेश.
ए, इकडे बघ.
अरे बाबा का खै रे ते बाबा.
पार्वतीचा बाळ देवांचा राजा हो झाला, पार्वतीचा बाळ देवांचा राजा हो झाला, उंदरावर बैसोनी गणरायाला, उंदरावर बैसोनी गणरायाला. सुगंध सुटला निसर्ग नटला, आनंद झाला घरोघर. एका दंतात एका दंतात एका दंतात सुंदर रूप ते डोळा पाहूया. हरी बोला हरी बोला हरी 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 बोला हरी हरी. अवतरली आई भवानी अवतरली या नावानं. नमस्कार करुणी देवाला, कैवारी मनसी तुझला भक्त कैवारी मनसी तुझला. त्याची प्रतीती दावी तू मला, त्याची प्रतीती दावी तू मला, त्याची प्रतीती, त्याची प्रतीती दावी तू मला, मन भेटायाला वेळ का लाविला. नाचतो पायाकडे पाहू, नाचतो पायाकडे पाहुनी, नाचतो पायाकडे पाहुनी, पायाकडे पाहुनी, नाचतो पायाकडे पाहुनी, करी भजनी नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी. संत सावत्याच्या मळ्यामध्ये तू गेला का पांडुरंगा, संत सावत्याच्या मळ्यामध्ये तू सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. तीन गवळ्याच्या गवळणी साऱ्या, जाती वृंदावना, जाती वृंदावना. पाण्यामध्ये दिवे पेटतील, दुबळ्यांना ज्योती मिळतील. पाण्यामध्ये दिवे पेटतील, दुबळ्यांना ज्योती मिळतील. पाण्यामध्ये दिवे पेटतील, दुबळ्यांना ज्योती मिळतील. लागला साई बाबा, साई बाबा, जो तो लागला साई बाबा.
सावळे तेलीवाडी या मंडळाच्या वतीने सर्व भाविकांचे हार्दिक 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 अभिनंदन. तसेच या ठिकाणी आम्हाला हा कार्यक्रम करण्याची सुसंधी दिल्याबद्दल येथील सर्व ग्रामस्थांचे मंडळाच्या वतीने हार्दिक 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 अभिनंदन करून रंगदेवता ग्रामदेवतेला वंदन करून सर्व दैवतांना त्रिवार अभिवादन करून या ठिकाणी जमलेल्या सर्व भजनी रसिकांचे आशीर्वाद घेऊन सत्यनारायणाचे नामस्मरण करून पावसा देवीचे गुणगान गाऊन कमला विद्या चौसष्ट कलेचा अधिपती श्री गणरायाच्या चरणाशी नतमस्तक होऊन अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आम्ही आमच्या वारकरी दिंडी भजनाला सुरुवात करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. भक्ती पाहुणी भगताला, भक्ती पाहुणी भगताला, आला भेटाया श्रीहरी. भक्त सुकृताची जोडी, मन विचारी आवडी. भक्त सुकृताची जोडी, मन विचारी आवडी. आला झाला आनंद तुकोबाला, झाला आनंद.
एकच घेऊया.
तर मित्रांनो आज सकाळी सकाळी घावणे आहेत, तेव्हा तुम्ही पण खाऊ चुलीवरचे आणि कोरी चाय. ए घावणे बघा गोरे गोरे पान आणि मस्त दिसतात मऊ मऊ. चला खाऊया. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आजचा दुसरा दिवस हा. अ, काल दिंडी वगैरे मस्त झाली, रात्रीची भजनं पण व्यवस्थित झाली आहेत. अ, महिलांचा पण भजन होता, तर आपण मस्त केले ना वारकरी.
एक नंबर भारी.
अरे एक नंबर, तुम्ही बघला असाल माझे टेक. आता मी जाऊया मंडपात आधी आणि दर्शन घेऊया.
दुपारी जेवलंय नाही,
काल पण घेतला आणि आज पण घेऊया. चला मंडपा.
तुला काय धंदा गडीभर भजने रोडूया.
देपे तर मित्रांनो असं होतं आमच्या गावचो हरिनाम सप्ताह. मस्त मजा येली, सगळ्या पोरांनी खूप मजा केल्यानी. आणि आता आम्ही घटबीट उठून चालला आता घरागाव, जेवता बिवता. आता वाजले जवळपास एक वाजलो हा. आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. शैल्या सगळ्यांका thank you बोल एकदा.
Thank you, my birthday wish केल्याबद्दल thank you.
Okay, चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. तसं बाय बाय.